आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारताचे भविष्य घडवणाऱ्या प्राचार्या, शिक्षिका यांनीच शाळेत शिकणाऱ्या शौर्य प्रदीप पाटील या दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला दुश्मन असल्यासारखे इतके टॉर्चर केले की आपल्याला घडवणाऱ्या शिक्षकांच्या छळाला कंटाळून त्याने जीवन संपवले. दिल्लीतील राजीवनगर भागात सोने चांदीचा व्यवसाय करणारे प्रदीप शेठ पाटील हे आई आजारी असल्याने गावी आले होते. इथं पोहोचतात तोपर्यंत त्यांच्या चालकाने आपला शौर्य रस्त्यावर रक्तबंबाळ अवस्थेत पडल्याचे सांगताच त्यांना प्रचंड धक्का बसला व ते ताबडतोब दिल्लीला परत गेले. शौर्य दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेत दहावीत शिकत होता. शाळेत मिमिक्री करतो यावरून प्राचार्या अपराजिता पाल, मनु कालरा, युक्ती महाजन, जुली वर्गीस या शिक्षिका त्याचा वेळोवेळी अपमान करीत होत्या. त्याने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये या शिक्षकांची नावं आहेत. त्यांचा तो नेहमीचा अपमान सहन न झाल्यानेच शौर्यने 18 नोव्हेंबर रोजी राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 2वरून खाली रस्त्यावर उडी घेऊन आत्महत्या केली आणि क्षणात होत्याचे नव्हते झाले. प्रदीप शेठ पाटील हे दिल्लीतील प्रतिष्ठित व्यावसायिक आहेत. पानिपत येथे शौर्य दिन साजरा करत त्याने आपला समाज किती शूर आणि मोठा होता हे दाखवून दिले आहे. राजधानी दिल्लीमध्ये marathi भाषा टिकली पाहिजे यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. व्यवसाय व समाजसेवेत झोकून देऊनही त्यांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष दिले असताना आदल्या दिवशी शौर्यबरोबर मस्ती केली असताना शौर्यने असा टोकाचा निर्णय का घेतला यावरून त्याच्या बालमनाला या शिक्षकांनी किती डिवचले आहे हे दिसते. शाळेविरुद्ध प्रचंड निदर्शने झाली. त्यांना तात्पुरते निलंबित केल्याचे समजते, पण भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी या शिक्षकांना कठोर शिक्षा होणे गरजेचे आहे. आमदार सुहास बाबर तसेच युवा नेते वैभव पाटील यांनी या घटनेविषयी दुःख व्यक्त करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत दिल्ली येथील शाळा प्रशासन व त्या निलंबित शिक्षकांवर जबर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. एकूणच राजधानी दिल्लीसारख्या ठिकाणी जर शाळेत असे प्रकार होत असतील तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थाच बदलायला हवी अशा चर्चाही होत आहेत. प्रदीप शेठ पाटील यांना या दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Abhijit Shinde, Prime News, Vita.
परवा एक दिल्लीमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये कैलासवासी शौर्यचं जे आत्महत्येचं प्रकरण घडलं, खरं तर ही अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे. ज्या शिक्षणावरती आपण स्वतःचं करिअर डेव्हलप करतो, शिक्षण घेऊन स्वतःला आपण सिद्ध करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये शिक्षकांचा रोल फार महत्त्वपूर्ण असतो. त्याच शिक्षकांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात टॉर्चर केलं. त्याला त्याच्याकडे जे कलागुण होते, मिमिक्रीसारखे कलागुण त्याच्याकडे होते, तर त्याची चेष्टा मस्करी करून त्याच्या मनावरती अत्यंत विदारक पद्धतीचे परिणाम होतील अशी वागणूक त्याला त्या शाळेमध्ये दिली गेली आणि त्या टेन्शनमध्ये तो बिचारा त्याने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. खरं तर ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे. मी या घटनेचा निषेध करतो. मी त्या कुटुंबाला भगवंताचरणी प्रार्थना करतो की ह्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्याला द्यावी. परंतु दुसऱ्या बाजूला मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांना विनंती करेन की साहेबांनी त्या दिल्ली प्रशासनाला आपल्या वतीनं विनंती करावी आणि ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला, ज्या शिक्षकांनी या विद्यार्थ्याला त्रास देण्याचा जो गलिच्छ आणि घाणेरडा प्रकार केला, त्या शिक्षकांवरती आणि त्या शाळेच्या प्रशासनावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. कोणातून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मी त्या पाटील कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सामील आहोत. भगवंताने त्यांना लवकर लवकर या दुःखातून सावरण्याची शक्ती द्यावी आणि कठोर अशी कठोरातली शिक्षा त्या प्रशासनावर व्हावी ही या निमित्तानं मी विनंती करतो.